नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात उभारण्यात आलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली आहे. या घटनेत आरोपी असणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर नांदेड येथे उपचार सुरू आहेत. या आरोपीची नार्को टेस्ट ही होणार आहे, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषद दिली. तसेच या घटनेमागे कोणाचा हात आहे का या संदर्भातही उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी आपण केली आहे, असंही त्यांनी नमूद केलं. परभणी शहरातील सावली विश्रामगृह या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत घेतली. देशाचं संविधान हे सर्वोत्तम आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सुद्धा संविधानाला नतमस्तक होऊन शपथ घेतात. जगात संविधानाची चर्चा आहे, त्यामुळं ज्याला संविधानाचा अभिमान आहे, संविधान मान्य आहे, त्यालाच या देशात राहण्याचा अधिकार आहे, असंही ते म्हणाले. संविधानाचा अपमान झाला, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपल्या भावना परभणीमध्ये व्यक्त केल्या, असंही त्यांनी सांगितलं. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपण जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाशी चर्चा केली आहे. संबंधित आरोपीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट देखील लावण्यात आला आहे. त्याची पार्श्वभूमी आपण जाणून घेतली आहे. या घटनेची संपूर्ण चौकशी करावी, यामागे कोणाचा हात आहे का या संदर्भातही चौकशी व्हावी, ही आपली मागणी आहे. घटना घडली त्यावेळी आपण दिल्लीमध्ये होतो आणि त्याचवेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील आपण चर्चा केली आहे. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात कॉम्बिंग ऑपरेशन होईल असा निरोप आपल्याला मिळाला होता. त्या अनुषंगानं आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. त्यांनी त्वरित संबंधित जिल्हा प्रशासनाला कोम्बिंग ऑपरेशन करू नये असे आदेश दिले होते, असेही त्यांनी नमूद केलं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काही विद्यार्थ्यांना देखील नाहक गोवण्यात आल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं या संदर्भातही आपण प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या आहेत, असंही ते म्हणाले. या घटनेमागील कुणाचा हात आहे का याची देखील उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी आपण केली असून संबंधित आरोपीची नार्को टेस्ट होणार आहे याचा पुनरुच्चार त्यांनी केला. या पत्रकार परिषदेत रिपब्लिकन पक्षाचे वरिष्ठ नेते बाबूराव कदम, ब्रह्मानंद चव्हाण, जिल्हाध्यक्ष DN Dabhade, doctor Vijay Gaikwad, doctor Siddharth Bhalerao यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले,
परभणीच्या रेल्वे स्टेशनच्या जवळच असणारा बाबासाहेबांचा भव्य दिव्य जो पुतळा आहे त्या ठिकाणी संविधानाचं जे संविधान ठेवण्यात आलेलं होतं, काचेमध्ये बंद असणारं ते संविधान होतं आणि सर्वांनी यावं आणि ते संविधान पाहावं, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हे पुस्तक पाहावं, अशाच भावनेनं हे संविधान त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि त्या संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न झालेला आहे. जो सोपान पवार आहे, या सोपान पवार यांनी 10 तारखेला 4:30 वाजता त्या ठिकाणी येऊन ती काच फोडलेली आहे आणि संविधानाचा अपमान केलेला असल्यामुळं परभणी शहरामध्ये उद्रेक झाला आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. परंतु त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान होत असेल तर आम्ही तो सहन करणार नाही, अशा भावनेनं कार्यकर्ते महिला रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, उद्रेक व्यक्त केलेला आहे. परंतु ज्या पद्धतीनं इतर ठिकाणी जे आंदोलन होता त्याच्यामध्ये अनेक गाड्या जाळल्या जातात, दुकानं फोडली जातात, पण या प्रकरणामध्ये कुठलंही दुकान फोडलेलं नाही. फक्त त्याचे जे बाहेर जे बोर्ड असतील त्या ठिकाणी ते त्याच्यावर फक्त त्यांनी म्हणजे आपल्या भावना तिथे उद्रेक व्यक्त केलेला आहे. आणि जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांशी माझी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये या आरोपीवर अॅट्रॉसिटी ॲक्ट लावलेला आहे. परंतु त्यांनी संविधान अशा पद्धतीनं त्याचा अपमान केल्यानंतर त्याच्यावर काही लोकांनी हल्ला केला होता अशी माहिती पोलिसांनी दिली आणि त्यामुळं जो आरोपी आहे तो नांदेडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. पण त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ॲक्टचा केस लावलेली आहे. त्यानंतर 298 कलम आहे, 299 कलम आहे आणि 324 in the bracket 4 अशा पद्धतीचं कलम त्याच्यावर लावण्यात आलेलं आहे. आणि पोलिसांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हे विचारलं की याचं बॅकग्राऊंड काय आहे, तर त्यांच्याकडून माहिती मिळाली की त्याचं एक किराणा मालाचं दुकान आहे आणि तो मोलमजुरी करतो अशी माहिती मिळालेली आहे. दुसऱ्या बाजूची माहिती अशी आहे की त्याला त्याचं जे त्याचं गाव आहे त्या गावामध्ये त्याची 25 एकर जमीन आहे. ठीक आहे, तो एक त्याचा वेगळा विषय आहे. तो कुणी असो, तो मोलमजूर करणारा असो किंवा दुकानदार असो किंवा जमीनदार असो, केलेली घटना जी आहे त्याची पूर्ण चौकशी करावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याच्या पाठीमागे कुणाचा हात आहे का याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. मी परवा रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीमध्ये भेटलो आणि मला अशी माहिती मिळाली होती की कोम्बिंग ऑपरेशन पोलीस करण्याची शक्यता आहे. त्यामुळं ताबडतोब मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब इथं जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की त्यांच्या ऑफिसमधून की कोम्बिंग ऑपरेशन करू नका, इनोसंट लोकांवरती केसेस घेऊ नका. जे फुटेजमध्ये जे चेहरे तुम्हाला दिसतील त्यांच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्री कार्यालयातून यांना मिळालेले आहेत. आणि त्याप्रमाणे बरेच विद्यार्थ्यांचं निवेदन माझ्याकडे आलेलं आहे की जे विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही त्या तोडफोडीमध्ये नव्हतो, पण त्याच्यामध्ये आमची नावं घेतलेली आहे, त्यामुळं आमच्यावर जी केस गेलेली आहे तर ते मी जिल्हाधिकारी SP सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना त्यामध्ये आपण अडकवू नये आहे, नार्को टेस्ट हे करणार आहे. आणि आमची मागणी हीच आहे की जशी इथल्या सगळ्या नेत्यांची मागणी आहे तशी माझी मागणी आहे की याची पूर्णपणे चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. क्राईम ब्रँच मार्फत याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.